हा.
पचास रुपए किलो में ताजा चमन है, ये मीठा अंगूर है.
भाजी मार्केट म्हटलं की काय भाजी मार्केटमध्ये आहे का? नमस्कार मित्रांनो, मी बी आर पाटील बोलतोय. मित्रांनो, आज मी जरा वेगळा विषय घेऊन आलेलो आहे, कारण आपले जे, जे रोजचे व्हिडिओ असतात ते निसर्गाचे किंवा आपल्या लाईफबद्दलचे असतात, पण हा व्हिडिओ जरा कॉमेडी टाईपचा आहे किंवा विनोद होईल असा आहे. तर मी एक दिवशी कल्याण मार्केटला गेलो आणि तिथं माझं काम झाल्यानंतर मी म्हटलं चला आता काय करू, तर भाजी मार्केट जवळ होती, म्हटलं भाजीच घेऊया ना. तर गेलो मी भाजी मार्केटमध्ये. तर भाजी मार्केटमध्ये तर तुम्हाला माहिती आहे, भाजी मार्केटमध्ये इकडून आवाज तिकडून आवाज, पण मी चाललो आणि म्हटलं चला गाजरवाला मला दिसला, म्हटलं आता गाजरच घेऊ. हा, तर मग त्या गाजरवाल्याकडे एक महिला पहिल्याच उभ्या होत्या आणि त्यांची बात झाली, संपली. आणि नंतर मी त्याला विचारलं, म्हटलं भाई साहब गाजर कैसा है? तर तो बोलला गाजर बीस रुपये आधा और तीस रुपये का किलो. तर आता त्या आवाजामध्ये मी तीस रुपये किलो हे ऐकलं नाही, हा आवाजच तसा असतो ना भाजी मार्केटमध्ये. तर मग मी काय केलं, म्हटलं चला, त्याला माझ्या मनात कल्पना आली, म्हटलं भाऊ बीस का आधा दे रहा है तर तीस किलो, तीस का एक किलो दे दो ना. तर ती महिला लगेच बोलली, अहो काय घडी घडी बोलायला लावता. ओके. तर त्या महिला बोलल्या की काय घडी घडी सांगायला लावता. तर मी त्यांच्याकडे बघितलं, म्हटलं चला ठीक आहे, भाजी मार्केटमध्ये असं चालतं. तर मी त्या सहज म्हटलं भाई साहब तीस रुपये का एक किलो दे दो. आणि त्याने दिलं, माल मोजला, त्याने दिलं मला, थैलीत टाकला मी गाजर. आणि मग नंतर पैसे द्यायची वेळ आली तर मी सरळ खिशात हात घातला आणि म्हटलं हे बाबा ये ले पैसा, नहीं तो घडी घडी नहीं देना पडेगा ना. तेव्हाची ती महिला परत बोलली, म्हणे हा घडी घडी द्या ना मग तुम्ही, ते घेतील ना घडी घडी.
तर मी बोललो त्याला, म्हटलं चला. त्या भाजीवाल्याला बोललो, मैं बोला, भाई साहब, आप घड़ी घड़ी लेंगे क्या पैसा? तर तो बोलला, अरे भाई साहब, आप देंगे तो मैं क्यों नहीं लेगा. तर आम्ही तिन्ही जण हसायला लागलो की खरंच विनोद होतो तो असा होतो. तर आम्ही हसायला लागलो. बघा, काही आपण एकमेकाचं घेतलं का? पण हसत राहा, हसत खेळत राहा. जीवन हे आपलं मस्त जायला पाहिजे आणि कोणी कुणाचं काही घेऊन जात नाही. मित्रांनो, असंच आपल्या जीवनात राहा आणि चेहऱ्यावर हास्य ठेवा. कुठेही जाल तर तुम्हाला काही नुकसान होणार नाही. धन्यवाद.